हा नमस्कार अण्णा,
नमस्कार.
काय कशाची पेरणी चालली आहे आता ही?
ही बाजरी पेरतो आम्ही.
बाजरी पेरताय?
हा,
काय कुठली बाजरी आहे हे?
ही तुर्क बा हा
जरा दोन मिनिटं उभा राहू द्या की थोडस.
हो हो, तुर तुर्क बाजरी.
काय कुठली बाजरी पेरताय? तूरकी बाजरी.
हा हा
तूरकी बाजरी ही नवीन आणली का व्हरायटी आपण?
हा, नवीन आणली.
हा, तर काय किती फुटावर पेरताय, काय अंतर कसं आहे, काय कसं आहे तुर्की बाजरीचं बियाणं कसं असतं दिसायला, काय दाखवा जरा थोडं.
आणि
हा, हे आपल्या बाजरीसारखीच आहे, परंतु थोडं पिवळं सर दिसतंय, थोडंसं टोकाला थोडं पिवळं दाखवतंय.
हा, पिवळं सर आहे, पिवळं सर आहे. हा हा, खायला बी चांगले आणि उगवण बी एक नंबर होती.
खायला कशी असते बाबा हे? पहिल्या वर्षी पेरताय का ह्याच्या अगोदर घेतली होती?
नाही, ह्याच्या अगोदर घेतलेले आहे आमच्या त्या अतुल सर, अतुल सरांनी घेतली होती.
बर बर, अतुल सरांनी घेतली होती.
मग त्याच्यामुळे त्यांनी आमचं मार्गदर्शन केलं, पेरा म्हणली.
हा हा हा
मग त्यांनी त्यांनी जशी पेरली ती आम्ही त्यांच्या इथं जाऊन बघितलं आणि त्यानंतर आम्ही सुरू केलं पेरायला.
हा, म्हणजे मागच्या वर्षी पण पेरली आणि या वर्षी पण पेरायला.
हा हा हा
म्हणजे मागच्या वर्षी आवडलं उत्पादन तुम्हाला याचं.
हा,
काय आपल्या इतर बाजरीत आणि ह्याच्यात काय फरक वाटला तुम्हाला मग?
ह्याला उतार जास्त आहे ह्या बाजरीला.
उतार जास्त आला का?
हा
बरं ठीक आहे ठीक आहे. ह्याची अधिक माहिती अतुल सरांना असेल ना?
हा, ह्याच्या आधी आम्ही त्यांच्याकडेच आता म्हणजे बरीचशीच लोक यायला लागली.
ठीक आहे. हा हा, तर किती आता यावर्षी किती पेरली तुम्ही बाजरी मग?
हम्म आम्ही साधारण एकर सव्वा एकर पेरलंय.
एकर सव्वा एकर पर्यंत पेरली.
हा
बरं ठीक आहे सर, बघू आम्ही अतुल सरांशी संपर्क करू, त्यांच्याशी बोलूया.
हा, चालतंय चालतंय चालतंय.
चालू द्या तुमचं काम पुढे,
हा हा हा, चला.
करा बंद आता व्हिडिओ. नमस्कार, न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज पुन्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलेलो आहे. मराठवाड्याला लागून असलेला हा भाग आहे. सोलापूर बार्शी या हायवेवरलं उंडेगाव हे गाव आहे. मागे देखील यांची तूर पाहायला मी आलो होतो. तूर पाहत असताना यांचा गहू देखील पाहिला होता. तुरीचं उत्पादन त्यांनी चांगल्या प्रमाणात घेतलं होतं म्हणून आपण त्यावेळी पाहायला आलो होतो. आणि आज परत काल माझं त्यांच्याशी बोलणं झालं, ते म्हटले की बाबा मी तूरकी बाजरी पेरतोय उद्या आणि तुम्हाला येता आलं तर या या भागामध्ये पुन्हा एकदा तुम्ही. आणि म्हणून मी त्यांच्या या आमंत्रणाला स्वीकार केला आणि आज परत मी या उंडेगावमध्ये आज पुन्हा पोहोचलेलो आहे. तूरकी बाजरी हा सध्या चर्चेचा विषय आहे. आपल्या भागामध्ये अनेक ठिकाणी अनेक शेतकरी या तुर्की बाजरीकडे आता वळलेले आहेत. ज्या बाजरीचं कणीस कमीत कमी तीन फूट, चार फूट, पाच फुटापर्यंत सुद्धा गेलेलं आपण पाहिलेलं आहे. तुर्की बाजरीचे उत्पादक म्हणून ते महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून ते या बाजरीचं उत्पादन घेत आहेत. त्यांच्याकडून सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी या तुर्की बाजरीचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. तुर्की बाजरीचं बियाणं त्यांनी आपल्या भागामध्ये नेऊन त्यांनी सुद्धा उत्पादक झालेले आहेत. आणि ही तुर्की बाजरी कशी असते, या तुर्की बाजरीचं वैशिष्ट्य काय आहे, या तुर्की बाजरीला जमीन कशी लागते, या बाजरीला एकरी बियाणं किती लागतं, याच्या पेरणीच्या पद्धती काय आहेत, याला बिया दोन फटीतलं अंतर, दोन नळ्यातलं अंतर किती असलं पाहिजे, याची अंतर मशागत कशी पीक केली पाहिजे, याचं काही फवारणी वगैरे करावी लागते का, याची काढणी कशी करतात, याचं उत्पादन काय येतं, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी, या शेतकऱ्याला असलेल्या अनेक प्रश्नाची उत्तरं घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आपण आज अतुल सर यांना भेटणार आहोत. अतुल सरांचे जे गाववाले आहेत, ज्यांना की गावामध्ये अण्णा म्हणतात, त्या अण्णांनी या ठिकाणी पेरणी चालू आहे. या चालू पेरणीचा आपण पाहू शकता की या ठिकाणी तीन नळे लावलेले आहेत त्यांनी. या तीन नळ्यामध्ये त्यांनी किती नळे चालू ठेवलेत, किती बंद केलेत, या सर्व विषयी माहिती आपल्याला जाणून घेण्यासाठी आपण अतुल सरांशी चर्चा करणार आहोत. कोणाला कोण हे म्हणतात त्यावर. हा नमस्कार अतुल सर.
हा नमस्कार सर.
आता जे हा या ठिकाणी बाजरी पेरणीचा जो कार्यक्रम चालू आहे, बाजरीची पेरणी सुरू आहे या ठिकाणी, मग आता हे जे तुम्ही पेरणी करत आहात ते हे किती बियाणं लागलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी, एकरी किती बियाणं वापरताय आणि ही पेरणीची कोणती पद्धत आहे, हे याला किती नळे, तीन नळे लावलेत मात्र किती चालू आहेत त्यामधले, किती बंद आहेत, काय सांगाल तुम्ही याविषयी? शेतकऱ्यांना थोडं सविस्तर माहिती द्या तुम्ही या पेरणीच्या पद्धतीविषयी. किती पेरणीच्या पद्धतीत कुठल्या कुठल्या पेरणीनं ही बाजरी पेरली जाते, हे हाताने असेल, ट्रॅक्टरच्या साह्याने असेल किंवा असे बैलाच्या साह्याने असेल, या तिन्ही पेरणीमधलं काय काय वेगळेपण आहे हे सांगत असताना आम्हाला या पेरणीच्या पद्धतीविषयी थोडी सविस्तर माहिती सांगा.
नमस्कार. बाजरी पेरणीच्या पद्धती तीन आहेत. एक बैलानं पेरणी टिपणीने, तीन फणाच्या टिपणीने पेरणी.
हम्म.
दुसरी पद्धत म्हणजे अडीच पावणे तीन तीन फुटाची सरी टाकून हातानं बाजरी टाकण्याची पद्धत आहे.
म्हणजे हाताने टाकणार का आपण थोडी थोडी?
हा, हातानं एक टाकण्याची पद्धत.
हा मग
आणि तिसरी पद्धत म्हणजे ट्रॅक्टर, आपला ट्रॅक्टरची पेरणी यंत्र अठरा इंची जर पेरणी यंत्र असेल, दोन्ही फणाच्या मधलं अंतर अठरा इंच, अशी लहान ट्रॅक्टरची चार दाती पेरणी यंत्र आहे ती, काय ट्रॅक्टरची पाच दाती पेरणी यंत्र आहे.
हो. हम्म.
तर आता आपण जाणून घेणार आहोत की बैलाच्या टिपणीनं बाजरी कशा पद्धतीनं पेरायची ही मुख्य.
हम्म आता जे बैलाची पद्धत चालू आहे या ठिकाणी पेरायची.
हा, आणि शेतकऱ्यांना कसं व्हायला लागलं की बियाणं आपण देतो, पण बियाणं द्यायच्या अगोदर त्यांच्या मनात एक संभ्रम, कायम समस्या, पेरणी कशी करायची.
हम्म.
ही सगळ्यात मोठी समस्या झालेली आहे.
का बरोबर आहे ना, का जर ह्याची पेरणी खोल पडलं बियाणं तर ते उगवत नाही, जास्त वर पडलं तर ते पक्षी खाऊन जातात.
आणि हा ते बियाण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय झाला की ह्याची लागवड आणि पेरणी कशा पद्धतीने करायची ही मोठी सगळ्यात समस्या झाली.
हा हा बियाणं जेवढं महत्वाचं आहे तेवढंच ते पेरलं कसं जाईल, ते पेरायची पद्धत काय, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे.
ते हा कशी आहे. हा मग आता
म्हणून आम्हाला आज या पद्धतीविषयी माहिती सांगा.
हा मग आज आपण जाणून घेणार आहोत की बैलाच्या माध्यमातून पेरणी कशी करायची टिपणी.
हा हा टिपणीच्या साह्यानं.
आता आपण टिपणीच्या सहाय्यानं आता ही बैलाची टिपण महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ नव्वद टक्के सगळ्याला पद्धत माहिती आहे.
हा तर काय, हा हे पद्धत सगळ्याला माहिती आहे. हो.
आणि अठरा इंचच अंतर आहे, एक दोन तीन नळे, ह्या तीन नळ्याच्या मधलं अंतर, ह्यात अठरा इंचाचा गॅप, ह्यात अठरा इंचाचा गॅप.
हा याला तीन नळे चालू आहेत का आता हे? अठरा अठरा इंच आहे. हो.
तर आता ह्या बाजरीत महत्वाची पद्धत काय की ह्या बाजरीची उंची जमिनीनुसार नऊ दहा अकरा बारा फुटापर्यंत जाते.
अरे वा, एवढी उंच जाते ही बाजरी.
जर हा जाते म्हणजे जमीन जर कसदार असेल, त्या का शेतकऱ्याचं खताचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर अधिक उत्पन्न देते.
हा हा तर ते अधिक उंच जाणार. हम्म.
मग ह्याला मातीची भर द्यावी लागते, सगळ्यात मोठा विषय मोठा विषय. आपल्या रेग्युलर बाजरीला काय अठरानं पेरली तरी बी चालते, तिला काय मातीची भर द्यावी लागत नाही,
होय हो. आणि भर नाही दिली तर ते पडत असेल.
पडत नसतं.
हा
पण निसर्ग लहरी असल्यामुळं महिन्याला पंधरा दिवसाला वातावरणात बदल होतो, कुठे इकडे पट्टा तयार झाला, तिकडे पट्टा तयार झाला, कुठं समुद्रावर, त्यामुळे वातावरण निर्मिती झाली की अचानक आभाळ येणं, पाऊस पडणं, वारं कावदान सुटणं, त्यात शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून आपण ही काढलेला पर्याय आहे की बाबा आता आता तीन नळी टिपण आहे, ह्या तीन नळी टिपणीत ही मधला नळा आपण बंद केला आहे.
हो हो हो. हम्म. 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 हम्म.
आता चिखल आपण इथं हा हा बंद केला आपण, खुटी मारा.
मधला नळा इथं वरती त्याला बंद केलेला आहे.
अगर काय शेतकऱ्याने ही मधला नळा काढून टाकला, फण टाकला तरी बी चालतो, पण आपण काय केलेला आहे, चालू ठेवलेला, चा म्हणजे बसवलेला आहे, फक्त जात ह्या दोन कड्याच्या नळ्यातून बियाणं पडतंय.
हो, काढून टाकला तरी चालतो तो. हो. हम्म. फक्त बसवलेला आहे, मात्र त्यातून बियाणं जात नाही, बियाणं बंद केलेलं आहे तिथून जायचं.
मग आता ह्या दोन ह्या दोन कड्याच्या नळ्याचं मधलं अंतर अठरा अठरा ही एक गाळ्या अठरा इंचाचा आणि हा एक अठरा इंचाचा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस म्हणलं तर बारा दोन चोवीस बारा ते छत्तीस, तीन फुटाचा गॅप आहे.
हा तर मग आता हे किती अंतर होऊ लागलं मग आता? अठराचा आणि तो गाळा अठराचा, म्हणजे असं छत्तीस इंचाचं अंतर आहे. हम्म. हो.
ह्या तीन फुटाच्या गॅपमधून शेतकरी काय करू शकतो, चाळीस ते पंचेचाळीस दिवसानं बाजरीला मातीची भर द्यावी लागते आणि भर देण्यासाठी त्याला तेवढी जागा लागते ना.
हम्म. हम्म. हम्म.
ऊसाला जशी आपण माती लावतो तशी तिला मातीची भर द्यावी लागते, तेवढे त्यातनं रेजर चालावा अशी जागा लागते, म्हणून ती असावी जागा म्हणून ही तीन फुटाची आपण जागा ठेवतो.
हो. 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 होय.
आणि आता ही जर ती पण अशीच वळून आली तर हिकडल्या बाजूला जी येणारा म्हणजे त्या
हा हा ह्या दोन लाईन मधलं अंतर किती घेणार मग आपण आता?
ह्या दोन्ही लाईन मधलं अंतर घ्या घेतलं कसं बी केलं तर पहिले चालतच असते ते अठरा इंचावर, त्यामुळे इथलं अंतर अठरा इंच येणार आणि ह्या पट्ट्याच्या मधलं अंतर छत्तीस इंच येणार.
हो हो हो. अठरा इंच, हे छत्तीस इंच असणार. हा हा म्हणजे या ठिकाणी दोन्हीकडून माती लावली जाणार नंतर काही दिवसानंतर, आणि मग ते पाणी द्यायला सोपं जाणार, आंतरमशागतीला सोपं जाणार.
त्यामुळे काय होणार, जोड वळ पद्धत आणि पुढी पट्टा हा दोन्हीकडनं सोपं जाणार. आलेली बाजरीची कणसं आलेली खुडू शकतो माणूस, सुरुवातीचं जी कणीस येणार आहे ती हा जायला यायला सोपं होते.
हो, त्यातनं म्हटलं जायला यायला सोपं जाणार. हा
अठरा इंचातनं तुम्ही ड्रीप हातरू शकता, त्या तीन फुटातनं माती लावू शकता.
होय.
अगर तुम्हाला मोकळं पाणी द्यायचं म्हणलं तर मोकळं पाणी देऊ शकता.
हो हो.
त्यासाठी ही पद्धत एक आहे.
हा तर ही बाजरी आता हा डिसेंबर चालू आहे आणि या डिसेंबर मध्ये पेरली जाऊ लागली आहे.
हा
तर आता ही काढणीला कधी येणार मग बाजरी?
साडेतीन महिने
साडेतीन महिन्यामध्ये येणार. वर्षातनं कुठल्या कुठल्या हंगामामध्ये बाजरी घेता येते आता हे?
ही बाजरी खरीप, रब्बी म्हणजे उन्हाळी, हिवाळी आणि पावसाळी तिन्ही ऋतूत बाजरी घेतली जाते.
खरीप तिन्ही ऋतूमध्ये चालते.
फक्त मार्च एंडिंगला बाजरी पेरायची नाही. का पेरायची नाही ह्याचं कारण काय की साडेतीन महिन्याचा काळ घेणारं ही पीक आहे.
अच्छा, हा, हो,
मार्च, एप्रिल आणि मे. मे म्हणजे पंधरा मेच्या पुढे अवकाळी पावसाचं वातावरण तयार होतं आणि ते अवकाळी पाऊस असा असतो की ती कधी बी येतो, वारं सुटतं, त्यात बाजरी पडणं, परत त्या अवकाळी पावसानं शेतकऱ्याचं भलं मोठं नुकसान होऊ शकतं ना.
हम्म, हो, हम्म, हम्म, हो.
त्यामुळे आपण पंधरा मार्चच्या पुढे बाजरी पेरू नका असं सांगतो लोकांना.
आता पावसाळ्यातल्या बाजरीला तर पाणी द्यायची गरज लागत नसेल, हिवाळ्यातल्या बाजरीलाही लागत नसेल, थोडंफार कमी.
काय गरज नाही, एखाद दुसरं पाणी हा थोडं कमीच. हा ह्या बी सीझन ह्या ऋतूतल्या बाजरीला काय होतं, आणि दोन ते अडीच महिने हिवाळा राहतो.
आणि आता ही जी बाजरी या ऋतूमध्ये घेतली जाते, हम्म,
हिवाळा असल्यामुळं दिवसाचं टेम्परेचर म्हणावं असं काय एवढं वाढलेलं नसतं आणि संध्याकाळचं तर थंडच असतं.
नाही, हो,
त्यामुळे जमिनीतल्या पाण्याचं बाष्पीभवन होत नसतं आणि बाष्पीभवन न होण्यामुळं पाणी जास्त द्यायची काही गरज पडत नसते.
हम्म, नाही पडत एवढी. आता आपण बघू शकतो की या बाजूला द्राक्षाची बाग आहे, या बाजूला द्राक्षाची बाग आहे, वरतीच काय अंतरावरती तलाव आहे, या ठिकाणी झाडी आहे, पलीकडे गहू घेतलेला आहे.
हा हा
आणि तरी सुद्धा या शेतकऱ्याने या ठिकाणी तुर्की बाजरीचं उत्पादन घ्यायला चालू केलेलं आहे. मग आता हे परवडतं का हो पीक? काय उत्पादन मिळतं आणि कसा नफा मिळतो यातून, काय सांगाल अतुल सर याच्याविषयी?
ते आता मी माझं उद्दिष्ट होतं चाळीस क्विंटलला गाठायचं.
चाळीस क्विंटल पर्यंत देऊ शकतो उतारा?
हा एकरी चाळीस क्विंटल पर्यंत उतार निघावा असं प्रत्येक जण बघणारा प्लॉट माणूस म्हणतो जो चाळीस क्विंटल उत्पन्न होईल.
हा हा हो, ते आपल्या मशागतीनुसार, शेतीच्या पोतनुसार.
हा पण त्याला अडचण काय आली, आपण साडेबावीस क्विंटल पर्यंतच थांबलो.
हम्म
कारण की आपण गेल्या वर्षी दुष्काळ होता, दुष्काळी परिस्थिती असताना ज्वारी ऊस तर काय करता येत नाही आणि करायचा तर किती, ह्या दृष्टिकोनातून आपण बाजरीचा नवीन प्रयोग केलेला होता.
हम्म होय होय
नवीन प्रयोग केलेला असताना आपल्याला पाण्याची कमतरता होती, आपल्या मोकळ्या पाण्यावर होती, आपण ती सरी पद्धतीवर केलेली बाजरी होती आणि पाणी कमी पडायला म्हणून आपण ड्रीप वापरलं आणि ड्रीप वापरून सुद्धा आपल्याला पाणी कमी पडलं.
होय होय हं. हम्म
त्यामुळे आपल्याला ॲव्हरेज म्हणावं असं चाळीस पर्यंत आपण जाऊ शकला नाही.
पाण्याचा प्रॉब्लेम झाला थोडासा.
हा साडेबावीस क्विंटल ॲव्हरेज आपल्याला इकरी पडलं मिळालं.
हम्म
दोन एकरात आपल्याला पंचेचाळीस क्विंटल बाजरी झाली.
हम्म आता जी काही आपली रेग्युलर बाजरी होती, आतापर्यंतच्या ज्या बाजऱ्या या भागामध्ये घेतल्या जात होत्या, ती आपली पारंपरिक बाजरी आहे.
हा
त्या बाजरीमध्ये आणि या बाजरीमध्ये उत्पादनात किती फरक आला मग आता?
ह्या बाजरीत आणि त्या बाजरीत दुप्पट तिप्पटचा फरक आहेच म्हणा.
त्याला काय
फरक आहे. त्याची कणस लय झालं तर नवीनच फूट लय लय भारी व्हरायटी आली तर सव्वा फुटाच्या पुढे काय आणि कुणी गेलेलं नाही.
एक फूट अर्धा फूट वगैरे असे धरतात सव्वा फुटाचं. आणि याचं कणीस कसं आहे मग?
याचं कणीस दोन फुटापासून चार पाच फुटापर्यंत तुमच्या जमिनीचा सामू म्हणजे जमिनीची विद्युत वाहकता कशी आहे, त्यात सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे आणि तुम्ही रासायनिक खताचा वापर त्याच्यावर किती करता आणि सगळ्या सगळं जरी केलं तर शेवटी निसर्ग कसा आहे <laughs> निसर्गावर उत्पन्न अवलंबून आहे.
हो हो, किती करताय त्याच्यावर? हम्म हम्म हो, बरोबर आहे. आणि मग त्या रेग्युलर बाजरीला उत्पादन सहा सात क्विंटल पर्यंत येत होतं.
हा
आता तुम्ही हा वाण निवडला, या वाणामध्ये तुम्हाला बावीस साडेबावीस पर्यंत उतार आलेला आहे.
साडेबावीस पर्यंत मी गेलो.
तर यावर्षी मला वाटतं आणखी उत्पादन तुमचं एखाद्या क्विंटलनं वाढू शकेल. तुम्हाला या बाजरीला जे काही ड्रॉबॅक होते, जे काही कमतरता होती, ते यावर्षी तुम्ही सुधारणा करणार आहात.
हा
नक्कीच काही ना काही यावर्षी तुम्हाला उत्पादन वाढेल असं वाटतं का?
मी शेतकऱ्यांना शिफारस करतानाच काय करतो सांगतो, बाजरी पेरत असताना की आपल्या रेग्युलर बाजरीला जर तुम्ही एक ठिक खत पेरत असाल रासायनिक तर ह्या बाजरीला दोन ठिकी पेरा.
हो, हा, कारण जे उंची जास्त आहे ला
कारण की ह्याच्या कणसाची लांबी जास्त आहे, ह्याची उंची जास्त आहे, ह्याच्या पानाची रुंदी जास्त आहे, खाद्य जास्त लागणार.
त्यामुळं खाद्य जास्त लागणार आहे याला. आपण कृषी पदविका धारक आहात, त्यामुळं या भागातले शेतकरी आपल्याकडे बरीचशी माहिती घ्यायला येतात आणि आपण नवीन नवीन पद्धतीचं पिकं घेऊ लागलेले असतात.
हा कृषी
तर या तुर्की बाजरीच्या विषयी जेव्हा शेतकरी या ठिकाणी पाहायला येतात तेव्हा कुठले कुठले प्रश्न शेतकरी आपल्याला विचारतात बरं?
शेतकऱ्याचा पहिला प्रश्न म्हणजे बाजरी कशी पेरायची ही सगळ्यात मोठी अडचण आहे.
हां,
की लोक म्हणते ती कशा पद्धतीने पेरावी, तर आपण ही तर एक पद्धत त्यांच्या पुढे मांडली की मधला टिपणीचा नळा बंद करायचा आणि कडचं दोन चालू ठेवायचं.
हो हो हां हां
तीन फुटाचा पट्टा, तीन फुटाचा पट्टा झाला की अठरा इंचाची अठरा इंचाची जोडवळ, म्हणजे अशा पद्धतीने ही पेरणी झाली.
हो, ही एक पद्धत झालेली आहे ना.
हा
या एका एकरासाठी नेमकं बियाणं किती पेरलं पाहिजे आता मग?
आपण एका एकरा
या बैला सहाय्याने पेरतोय आपण, टिपणी सहाय्याने पेरतोय. हे दोन नळ्यातलं तीन नळ्यातलं एक नळा बंद आहे, छत्तीस इंचावर आपण पेरणी करतोय.
हा
मग या एवढ्या अंतरामध्ये आता बियाणं किती वापरलं पाहिजे इथं? मग आता खत किती वापरलं पाहिजे, बियाणं किती वापरलं पाहिजे, याच्याविषयी माहिती द्या.
माझं मन आता काय करायला पाहिजे की दीड किलो एका एकरात बियाणं पेरायचं आपल्याला.
दीड किलो. हां,
हा आणि जोडवळ ही पद्धत झाली, तीन फुटाचा पट्टा, अठरा इंचाची जोडवळ.
हो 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 हो
मग आता काय शेतकऱ्याचं म्हणणं काय असतं, आम्ही दीड किलो बियाणं कसं पुरवायचं एकराला?
होय
मग असे जे ह्या मामासारखी काय सगळीच एवढी प्रॅक्टिसची लोक नसते की एकरात दीड किलो बी पडेल.
हो बरोबर आहे. होय,
मग ज्यांच्याकडनं दीड किलो बियाणं कमी पडतं एकराला त्यांनी तुम्ही युरियासारखी खतं त्यात मिक्स करून पेरू शकता.
हम्म. मिक्स करायचं. अच्छा, हां,
तुम्हाला समजा की एकरा एकराला बियाणं सोडायची प्रॅक्टिस एक काय लोकांना चार किलो, काय लोकांना पाच किलो, काय लोकांना दोन किलो, आणि काय लोक अशी पेरणारी असते की दीड किलो बी एकर काढते.
हो हो हम्म.
मग त्याच्या हाताच्या मुठी धरण्याच्या म्हणजे त्याच्या प्रॅक्टिसवर त्यानं खत मिसळू शकता.
म्हणजे खत याच्यामध्ये पण मिसळू शकता तुम्ही.
आणि खताची जर आपण म्हणजे खताचा जर विचार केला बाजरीला डबल वापरा म्हणतो, पण माझ्या प्रत्येक पिकासाठी मी काय करतो, आता बाजरीचंच उदाहरण घ्या, बाजरीला मी पेरताना एक पोतं अठराशे चाळीस पेरतो, हाताने टाकायचे असू, बैलाने पेरायचे असू, अगर ट्रॅक्टरने पेरायचे असू.
हम्म हम्म हम्म. हो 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 हम्म.
आणि बियाण्याचं वैशिष्ट्य एक ते दीड इंचापेक्षा खोल बियाणं जाऊ द्यायचं नाही.
होय, खोल जायचं नाही, एक ते दीड इंचाच्या पुढं नाही गेलं पाहिजे.
एक दीड इंचापेक्षा खोल बियाणं गेलं तर ती उगवत नाही. पेरताना हा पेरताना अठराशे चाळीस एकरी एक पोतं वापरायचं, वीस बावीस दिवसांनी युरियाचा एक पोतं एकरी वापरायचं, तीस किलो चाळीस किलो अगर एक पोतं तुम्ही एकरी टाकू शकता.
हो
आणि चाळीस ते पंचेचाळीस दिवसांना बाजरीची जोपर्यंत हाईट अडीच ते तीन फुटापर्यंत आहे, ह्या बैलाच्या जोच्या जोरातनं जोपर्यंत अशी म्हणजे बोळली जाते, थोडक्यात आता प्रत्येक ठिकाणी भाषा वेगळ्या वेगळ्या त्या.
हो हो चार फुटापर्यंत वगैरे.
हां अडीच तीन फुटापर्यंत ज्यावेळेस बाजरीची हाईट होईल त्यावेळेस दोन एकरासाठी माझा दोन एकराचा प्लॉट होता, दोन पोती दहा सव्वीस सव्वीस, दोन पोती युरिया आणि एक महिंद्राचं किट.
हां, हो हां हम्म हम्म.
आपण काय कुठल्या कंपनीचं मार्केटिंग करायला ना आपल्याला त्याशी काय देणं घेणं नाही, पण महिंद्राचं किट का वापरतो मी की त्यांचं पंचावन्न किलो आहे, त्या पंचावन्न किलोच्या किटमध्ये पंचवीस किलो मॅग्नेशियम, दहा किलो फेरस, दहा किलो झिंक, पाच किलो बोरान असं घटक येतात.
कुठलाही खत. हम्म हम्म हम्म. हो हो हम्म हम्म.
त्यामुळे ते संतुलित आहार होतो त्या पिकाचा.
अच्छा, हां
त्यामुळे त्यात कणीस न भरणं अगर म्हणजे उत्पन्नात वाढ होण्यासाठी ती लागणारे घटक आहेत.
हम्म. भरीव कणीस, वजनदार कणीस होण्यासाठी हे एवढं अन्न घटक त्याला पाहिजे आहे.
हां हा प्रत्येक पिकासाठी मी हे अन्न घटक द्रव्य वापरतो म्हणून मला उत्पन्न चांगल्या पद्धतीने भेटतं.
हो, अच्छा.
ठीक आहे, तर ही झाली तिपणीने पेरण्याची पद्धत.
आणि तणनाशक तणनाशक जर फवारायचं असेल, जर त्या शेतकऱ्याने बाजरी पेरली, जवळ द्विदल कुठलं पीक नसावं, द्राक्ष बाग नसावी, हरभरा नसावा, सोयाबीन नसावं, त्या त्या म्हणजे नसेल तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, वीस पंचवीस दिवसाच्या आसपास, पंचवीस तीस तीस दिवसाच्या आसपास जर तणाचा प्रादुर्भाव जास्त दिसला तर त्यासाठी आदामा कंपनीचं अठ्ठावन्न टक्क्याचं टू फोर डी साठ मिली प्रतिपंप ह्या प्रमाणात जरी तुम्ही फवारलं तर बाजरीला काही होऊ शकत नाही.
हां, हो, हम्म हम्म हां, हो हो
मी चाळीस मिली, साठ मिली, ऐंशी मिलीपर्यंत पंपाला औषध घेऊन बघितलं, बाजरीवर काही साईड इफेक्ट झालेला नाही.
हो हो
फक्त तण द्विदल तण तुमचा धनुरा असेल काय असेल, एकदल तण फक्त जळत नाही, ती थांबली जाते.
हम्म थांबली जाते, म्हणजे याची काही वाढ थांबते जे आहे त्या परिस्थितीमध्ये राहतात.
हा, तणाची वाढ थांबते तोपर्यंत बाजरी वाढून ती झाकून जाऊ शकते.
आणि बाजरी एकदा वर गेली ते झाकून जातं, सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे त्याची वाढ नंतर होत नाही.
चालतंय, आता पुढली माहिती आपण हाताने टाकायचं.
आणि आता यानंतरची जी पेरणी पद्धत आहे ती हाताने टाकण्याची पद्धत आहे.
हा
ते आपण आता या अन्नापासून या टिपणीपासून इतर ठिकाणी जाऊन ते हाताने टाकण्याची जी पद्धत आहे त्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा तुम्ही,
हा ते हा थोडी म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी
दूर होतील.
दूर होत्या.
आता आपण याच्यापूर्वी भेटलो होतो ते टिपणीच्या साह्यानं अण्णा पेरत होते आणि आता या ठिकाणी आपल्याला टिपणीच्या साह्याने पेरणीच्या नंतर आता जी पुढची पद्धत आहे ती हाताच्या साह्याने पेरणीची पद्धत बघायची आपल्याला. या ठिकाणी अतुल सर हाताच्या साह्याने कशी पेरणी करतात त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला दाखवणार आहे. आणि मग आता हाताच्या साह्याने नेमकं चिमटीत बियाणं धरायचं किती, कोणत्या बोटाच्या चिमटीत धरायचं, किती बियाणं धरायचं आणि ते टाकायचं कसं, ते जमिनीमध्ये खवायचं की वरती वरून टाकून द्यायचं का, काय प्रकार आहे, कशी माहिती आहे, त्याच्याविषयी अधिक माहिती आपण त्यांना विचारूया. तर अतुल सर, आता कशी पेरणी करणार आहात तुम्ही? आता याला कुठली पद्धत म्हणताय तुम्ही पेरणीची?
ही आपली आता पावणे तीन फुटाची सरी टाकलेली आहे आणि पावणे तीन फुटाच्या सरीत हाताच्या पद्धतीने बाजरी टाकायची.
हा, हे सरी काढलेली आहे. हा, हाताच्या साह्याने आता बाजरी टाकताय तुम्ही.
हा, हाताच्या साहाय्याने बाजरी टाकायची. आणि लोकांचे म्हणणं काय ते ही बी एवढं लहान आहे, तुम्ही कसं टाकणार, कसं धरायचं बोटात.
हा, हो,
तर आता बोटात धरायचं म्हणजे आपण अंगठा, मध्यमा आणि ही अंगठ्याच्या मधलं बोट, तर तीन बोटात बसेल एवढंच बी धरायचं.
हा, हो, हो,
आणि लावायचं म्हणलं तर लावलं तर काय होत असतं, ढेकळ निघालेली असते ती बोटाची सालटीने कुठं काय हो जखमा होऊ शकते, त्या लावायला उरकत नसतं.
हा, लागू शकतं, जखमा होऊ शकतात, होय, त्रास होतो माणसांना.
एका लेडीजने किती लांब असं लावीत लावून लावणार किती.
हा
मग आता ही आपली पावणे तीन फुटाची सरी आहे, तीन पावणे तीन फुटाची सरी तुम्ही टाकू शकता.
हा, तर कशा पद्धतीने टाकणार आहे तुम्ही मग आता?
काय आता काय काय टाकायचं, आता ह्याला बसायचं नाही काय नाही, तर तीन बोटात बसेल एवढं बी घ्यायचं.
हम्म हा
आणि बरेचसे शेतकऱ्यांचा फोन असायचं की तुम्ही हाताने टाकायची बाजारी कशी म्हणता, ते आम्हाला समजतच नाही, मग तुम्ही सांगा.
हा हा हा, मग आता ते बघणार आहोत आपण या ठिकाणी.
मग सांगायचं कसं, एक प्रत्येक शेतकऱ्यांनी फोन केला तर त्यांच्यासाठी दहा मिनिटं पंधरा मिनिटं सांगावं तर, आणि सांगून सुद्धा आपण सांगितल्याचं व्यर्थ जात थोडक्यात, म्हणजे त्याला ती समजतच नाही, प्रॅक्टिकलीच पाहिजे ना.
हा, हो, त्यांना ते समजत नाही, नेमकं प्रात्यक्षिक पाहिल्याशिवाय त्याचा नेमका अंदाज येत नाही किंवा कशा पद्धतीने पेरणी करायची.
हा, आता काय करायचं, वाकायचं ना आता तीन बोटात किती बसलं एक अंदाजे.
तर जे हाताने पेरणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे.
हा,
त्या शेतकऱ्यांसाठी प्रात्यक्षिक आपल्याला अतुल सर दाखवत आहेत. ते बघा आता कुठल्या पद्धतीने पेरतायत ते.
आता मी ही तीन बोटात बी घेतला थोडक्यात, वाकाय सुद्धा नाही, वाक वाटलं वाकाय नाही थोडक्यात असं टाकत.
हा हा हे मध्ये सेंटरला टाकताय का आता तुम्ही?
हा, मध्ये सेंटरला असं टाकी चालायचं बी. मग आता पीक काय दोन दोन इंचावर, तीन इंचावर, चार इंचावर, अगर अर्ध्या फुटावर, मग सगळं जरी आता एक शंभर बियाणं पडली बियाची संख्या, तर शंभर बियाणं उगवली कुठल्या बी पिकाचं असं काय सांगता येत नसतं.
हा हो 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 हो
उगवण क्षमता ही सत्तर साठ टक्केच असते.
हा
त्यामुळे काय आता एक फुटावर जरी कुठं मोड उगवला, अगर एक फुटाचा गॅप पडला, दीड फुटाचा गॅप पडला, तर तिथं मोठं लट बेट तयार होतं.
हम्म हम्म
त्यामुळे कसं उगवलं आणि किती उगवलं ह्याची काळजी करायचं काय कारण नाही.
हम्म हम्म
आता हे टाकेल दोन माणसं जर तुमच्याकडे अशी बी टाकणारी असतील सरीत, तर एका तासात दो एक एकर जमीनचं बियाणं टाकून दीड किलो टाकून बाजूला होऊ शकतात एका तासात.
हो एक तासामध्ये एका एकरच्या जमिनीमध्ये अशा पद्धतीची पेरणी होऊ शकते.
हा, दोन माणसाच्या मापाने.
आणि आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही या पद्धतीने टाकत आलात बियाणं, दोन बोटाच्या चिमटीमध्ये हे बियाणं धरलं होतं तुम्ही आणि थोड्या स्पीडनं तुम्ही ते टाकत चाललेलं आहात, तर आता याला एकरी किती टाकलं पाहिजे मग?
हा हा, तीन बोटाची चिमटी म्हणजे हा
आता दीड किलोच टाकायचं.
दीडच किलो टाकायचं एक जास्त टाकायचं. हा
ते टिपणीच्या साहाय्याने पेरलं तरी दीडच किलो पडलं पाहिजे, हाताच्या साहाय्याने ते दीडच किलो.
दीडच.
मग आता या ठिकाणी काही बियाणं आता मला उघडं दिसत आहे, मग हे कसं, याला काय करायचं आता पुढे?
हा बरं, आता ह्याला
जर हे असंच राहिलं तर याला पक्षी खाऊन जातील किंवा ते उगवणार नाही, मग त्याच्यासाठी पुढची प्रोसेस काय करायची याच्यावर आता?
हा आता काय असतंय, आता ही रान आहे ओलं, त्याला काय म्हणा असं वापसा झालेला नाही, चिबडाचं रान असल्यामुळे ओला आहे, ओला असल्यामुळे इथं आता रेख पडणं, अगर चांगल्या पद्धतीची ढेकळं होणं, अगर अशी व्ही आकाराची सरी पडलेली इथं नाही चिकट रान असल्यामुळे.
हम्म झालं. हम्म हम्म असं पाहिजे. हा हा हा
व्ही आकाराची सरी जर पडली तर ही वरली ढेकळं असतात, ती ढेकळं खाल्ल्या बाजूला अशी घसरून जात असतात.
त्यावरती जातात.
आपण आता चालताना आपण आता बियाणं मी आता थोडक्यात असे टाकीत चालू, मग माझं पाय काय होते तर इकडल्या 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 डगीकड असं चालते तो.
हो हा हो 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 होय.
मग ह्या डगी बरोबर चालत असताना माझ्या पायाबरोबर काय माती बी त्या बियाण्यावर पडती.
हम्म पडते. हो.
ह्या बियाला एक इंच, अर्धा इंच, दीड इंचापेक्षा वर माती नसावीच बियाण्याच्या वर.
हम्म हम्म हम्म
पडताना पडते किती अर्धा इंच एक इंच तेवढी असली तरी भागते. आणि जर मातीच पडत नसेल अशा निभार रानात, हा त्याला बी आहे की एक पर्याय.
हा, जर ह्यातनं काही उघडच राहिलं तर मग त्या बियाणासाठी काय करायचं मग?
त्याला एक पर्याय आपल्या बैलाच्या जोच्या मापाचं अगर दांडीच्या मापाचं जी लाकूड असेल, तीन फुटाचं घ्या, पाच फुटाचं घ्या, सात फुटाचं घ्या तुम्ही.
हम्म हम्म हम्म
त्याला काय करायचं, दोन्ही बाजूला लाकडाच्या इकडे एक दुरी, एकच लांब एक दहा बारा फुटाची दुरी, तुम्हाला जसं चालता येईल सोपं अशा पद्धतीने लाकडाला दुरी बांधायची, इकडल्या कोपऱ्याला एक आणि इकडल्या कोपऱ्याला एक.
हम्म
थोडक्यात मी एक तुम्हाला सांगतो, आता ही माझा मोबाईल म्हणजे एक लाकूड आहे म्हणायचं, एक दहा फुटाचं, त्याचं वजन असावं एक तुमच्या शरीरानुसार एक दहा किलो, पाच किलो, सात किलो, त्याचं वजनाचं काय सांगता येत नाही.
हा होय होय हो हो वजनाचं. हो हा
मग ह्या लाकडाच्या काय करायचं, तर मोबाईल म्हणजे लाकूड, ह्या लाकडा लाकडाला हिथे एक ठिकाणी बांधायचं आणि हिथे एक ठिकाणी बांधायचं.
हम्म हो हो
मग ही काय करायचं आता, ही लाकूड जर आपण असं वडीत घेऊन चाललो, एक उदाहरणार्थ ह्याच्यावर बी टेकलं आणि ह्याच्यावर बी टेकलं, हा मग वडत गेलं एक माणूस की काय होतं की हिथली माती हिथं पडती, इकडली माती हिथं पडती, पलीकडल्या बाजूला पडती, त्यामुळे ती बियाणं झाकलं जातं.
हा हा ते थोडी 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 मातीमध्ये पडत राहणार आहे. हा, माती त्यावरती जाणार आहे. हो, जा
आणि बियाणं झाकायला काय एवढी जरी माती पडली बाजरीच्या गावात हा एक ते दीड इंच विषय कट झाला, उगवायला काय सुद्धा अडचण येत नाही.
एक ते दीड इंच पाहिजे आपल्याला. मग ही बाजरी किती दिवसानंतर उगवून येते पुढे?
उगवायला एक पाच सहा दिवसात, चार पाच दिवसात.
पाच सहा दिवसामध्ये येणार. आणि या पद्धतीची जर आपण पेरणी केली तर एक एकरला पेरणीसाठी किती वेळ लागेल म्हणलात आपण?
हा हा दोन माणसं असतील तर एका तासात बियाणं टाकून बाजूला. आणि वाकायचं का नाही,
एका तासामध्ये एक एकरची पेरणी दोन माणसं करू शकतात.
हा जास्त वारं नसावं, वारं जर
आणि जास्त वाकायचं नाही. कशामुळे वाकायचं नाही म्हणतो आपण जास्त?
जास्त वारं जर असेल तर तुमचं बियाणं असं उडून जाईल इकडे इकडे इकडे.
हे इकडे तिकडे जाणार बाजूला.
मग जात असलं तरी किती असतं सरी. आता ही सरी काय झालेली याला खोलगट पडलेला नाही बरं, सपाट पृष्ठभागासारखी सरी, त्यामुळे थोडं बी जरा इकडे इकडे उचलतंय पडतंय म्हणून वाकायचं आपल्याला.
हो हो हो, वापसा व्यवस्थित नसल्यामुळं. हो होय.
जर सरी जर व्यवस्थित खोल असेल तर असं चालायचं.
हम्म हम्म
वाकणं म्हणजे कंबर आपल्या मानसिक शारीरिक ताण बी एवढा घेणं शक्य नाही ना,
हो हो हो. म्हणजे या पद्धतीने जरी पेरणी केली तरी अत्यंत चांगल्या पद्धतीची पेरणी होते आणि चांगल्या पद्धतीची बाजरी उत्पादन आपल्याला या जमिनीमध्ये घेता येते.
तरी चालतं. हा आणि तुम्ही ही बाजरी टाकल्यानंतर खतं तुम्ही काय करू शकता, आता ही बाजरी आता मी अशी टाकली थोडक्यात, खत कसं टाकायचं तर आता ही बाजरी टाकायची झाली आणि बाजरी बरोबरच माती वाढायची आधी तुम्ही एक एकरी एक फूट अठराशे चाळीसचं टाकून देऊ शकता आणि वरून माती ओढू शकता.
हा, आता या बाजरीमध्ये खत कसं मिसळून देणार आहे आपण? हा हा, याच्यामध्येच टाकायचे, फेकून दिलं तरी चालेल आणि त्यावरती माती घेऊन टाकायची वरतून.
हा अंतर आपल्या सरीचा पावणे तीन फुटाचा आहे सरीचं अंतर, पावणे तीन फुटात रेजर बसतोच की बैलाचा फुटात, कारण मातीची भर द्यायची म्हणल्यावर त्याला अंतर ही भरपूर असणं गरजेचं आहे.
सरीचं अंतर किती ठेवलं? हा हा, पावणे तीन फुटाचं अंतर. होय.
पावणे तीन फुटाची ही अंतर होत आहे, बैलाच्या टिपणीला तीन फुटाचं होत आहे आणि ट्रॅक्टरच्या पाच दाती पेरणी यंत्रानं पेरायचं असेल तर तुम्हाला तीन फूट बाय जोडवळ एक काय कुठली तरी एक वळ सिंगल राहणार तुमची.
हो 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 हो, येस, बरोबर.
चालते की आता काही म्हणजे समजण्यासारखं झालं.
हो हो.
मला वारंवार शेतकऱ्याचा असं फोन येतात की नेमकं बाजरी तुम्ही बियाणं आम्हाला देता पण आम्ही पेरायची कशी, टाकायची कशी,
हा, म्हणजे फोनवरून तुम्ही सांगितलेली माहिती त्यांना पूरक होत नाही, समजून येत नाही.
होतच नाही, येतच नसते, वेगळंच वाटतं,
तुम्ही सांगणार एक, त्यांना वेगळंच वाटणार आणि ते त्यामध्ये त्यांचं कन्फ्युजन होतो, गोंधळ होतो.
गोंधळ होतो.
अशा शेतकऱ्यांसाठी ज्यांना ती माहिती समजली नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, त्यांच्यासाठी ही माहिती फायदेशीर होणार आहे आणि हा व्हिडिओ बघून त्यांना या पद्धतीची पेरणी करता येणार येणार आहे. ही पेरणी अत्यंत सोपी पद्धतीची आहे. पहा, इथं बैलाची गरज नाही, टिपणीची गरज नाही किंवा कुठलं मनुष्यबळ जास्त लागत नाही.
फक्त तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने करून टाकू शकता.
दोनच माणसं या ठिकाणी पेरणार आहेत आणि दोन माणसं अवघ्या एक तासामध्ये एक एकरची पेरणी करणार आहेत. हाताच्या साहाय्यानं वाटीमध्ये बियाणं घेऊन चिमटीमध्ये धरून आपण थोडं थोडंसं अगदी नॉर्मल वाकून पेरलेलं आहे, त्यामुळे कुठलाही शारीरिक प्रॉब्लेम तयार होत नाही, थकवा येत नाही, बेजारी होत नाही.
हा
खतसुद्धा याला द्यायचं ते नंतर असंच फेकून दिलेलं आहे आणि त्यावरती थोडंसं एक आपलं एक वरतं असं फिरवलेलं आहे, त्यामुळे बियाणं झाकून गेलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारची पेरणी या पद्धतीने झालेली आहे. आपण टिपणीच्या साहाय्याने पेरलेली पेरणी बघितलेली आहे. आता ही हाताच्या साहाय्याने पेरणी कशी करतात याचं प्रात्यक्षिक अतुल सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आता जी तिसरी पद्धत आहे ती ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीविषयी आपण पुन्हा दुसऱ्या ठिकाणी माहिती घेऊयात.
तूरकी बाजरी पेरणीचा डेमो या ठिकाणी अतुल सर आपल्याला सांगत आहेत की जर बैला सहाय्याने पेरली तर कशी पेरायची, हाताच्या सहाय्याने पेरणी केली तर कशी पेरायची यांनी सांगितलेले आहे. आणि आता या ठिकाणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने जर कोणी पेरणी करीत असेल या तूरकी बाजरीची तर ती कशा पद्धतीने करायची. पाच फणाचा हा या ठिकाणी पेरणी यंत्र आहे आणि या पेरणी यंत्राचे पाच फणापैकी कुठलाच बंद करायचा, कुठला चालू ठेवायचा, कशा पद्धतीने पेरायचं, त्याला बियाणं किती लागणार आहे याच्याविषयी आपल्याला अतुल सर माहिती सांगणार आहेत. तर सर काय सांगणार आपण या पेरणीच्या पद्धतीविषयी?
नमस्कार. आता आपली हाताने टाकायची बियाण्याची पद्धत झाली, बैलाच्या टिपणीने पेरायची झाली. आता आपली तिसरी पद्धत राहिली म्हणजे ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करायची. आता सर्रास सगळ्या ट्रॅक्टर म्हणजे पेरणी यंत्र एक तर आता तिकडे दाखव कॅमेरा आपला, ती चार दाती पेरणी यंत्र ट्रॅक्टर, त्यात काय ऍडजस्ट करता येत आपल्याला नाही.
हां, यामध्ये ऍडजस्ट करता येत नाही म्हणून मग तुम्ही आता हे हां
हा, आता त्याला ऍडजस्ट करायची लास्टला सांगतो मी कशा पद्धतीने करायची. आणि ही पाच दाती पेरणी यंत्र आपलं थोडक्यात आपण ही घेतलं डेमोसाठी.
होय
आता पेरताना आपण काय करायचं, एक दोन तीन चार आणि पाच, पाच फणापैकी ही एक फण चालू ठेवायचा कडच, पाच नंबरचा एक नंबरचा फण चालू ठेवायचा, पाच नंबरचा फण चालू ठेवायचा. आणि ही दोन फण चालू ठेवीत असताना दोन नंबर आणि ही तीन सोडून देतात, चार नंबर, दोन नंबर आणि चार नंबर फण आहे तर ती ट्रॅक्टरचं बंद करायचं आपण. मग तुम्ही इथं कागद टाका, काय काय कुठलं म्हणजे अगर चक्र टाकू नका इथं बियाणे उचलायचे. आपलं आता झालं किती, दोन नंबर आणि चार नंबर फण बंद करायचा. असं केल्यावर काय होतं की बाबा ट्रॅक्टर फिरून आल्यावर ह्या म्हणजे ह्या साईडला दोन वळी जोडवळ झाली आणि तिकडल्या साईडला एक जोडवळ झाली.
दोन जोडवळ झाल्या.
हा, दोन जोडवळी झाल्या आणि मधल्या फणाच्या इथे शिंगल एक वळ झाली.
हम्म हम्म हो
ही एक पद्धत झाली मला थोडक्यात. म्हणजे दोन नंबरचा फण एक बंद करणे आणि चार नंबरचा फण एक बंद करणे, म्हणजे काय होतं की एक शिंगल वळ आणि दोन जोडवळी होते ते.
हो हम्म
म्हणजे अशा तुमचे एकर पेरा, दोन एकर पेरा, या पेरणीत काय होतं की तुमची एक शिंगल वळ येणार, एक शिंगल वळ झाली की परत जोडवळी दोन येणार,
हम्म
अशा पद्धतीने पेरायला येते. तुम्ही मग चक्र हे आता टाकू नका, बियाणं उचलणारे.
हो, ते ऍडजस्टमेंट करायची, बंद कसं करायचं ते.
अगर चक्र जर टाकली समजा काय, आता काय लोकांचं काय म्हणणं येतं की बाबा ही दोनचा बंद कसा करायचा, अगर ही तीनचा बंद कसा करायचा, ते आम्हाला सुधरणं गेलं, म्हणजे काय समजेना गेलं. तर आता चार दाती पेरणी यंत्र असो अगर पाच दाती पेरणी यंत्र असो, फक्त पेरणी यंत्र अठरा इंच दोन्ही फणाच्या मधलं अंतर असणारच असावं, म्हणजे तुम्हाला तीन फुटाचा पट्टा होऊ शकतो.
हम्म
मग काय करायचं, तेवढं बी सगळंच कुणाला काही नाही जमलं तर एक दीड इंचापेक्षा खोल बी जाऊ द्यायचं नाही पहिली गोष्ट.
हम्म
आणि पेरत असताना सलग ही पाचीच्या पाची फण चालू ठेवायचं, पाचीच्या पाची फण चालू ठेवून काय करायचं, दोन काकऱ्या आड एक काकरी मोडून टाकायची.
हम्म
दोन बाजरीच्या काकऱ्या पेरायच्या, ती उगून आल्या की वीस ते पंचवीस दिवसांनी मोड मग चांगलं म्हणजे अशी बाजरी जिवंत राहील असं वाटलं चांगली आपल्याला ती म्हणजे वीस ते पंचवीस दिवसांनी तणाचा प्रादुर्भाव व्हायला चालू होतो, त्याच्याबरोबर पाळी बी होती तुमची. त्यामुळे दोन काकऱ्या आड एक काकरी मोडून टाकायची. त्या तीन दोन काकऱ्या एक काकरी मोडली की तीन फुटाचा पट्टा होतो, अठरा इंचाची जोडवळ होती. तीन फुटाच्या पट्ट्यातून तुम्हाला बैलाचं डुबं अगर बैलाचा कोळं घालता येतो, बैलाच्या साह्याने मशागत करता येते. तीन फुटाच्या त्या पट्ट्यातून मातीची भर देता येते. आणि बियाणं वापरत असताना एकरी दोन किलो वापरायचं. दोन किलो वापरायचं कारण का की तुम्ही म्हणसाल की तुम्ही बैलांनी पेरायला हाताने पेरत असताना दीड किलोची शिफारस करता, पण मी आवर्जून दोन किलोची शिफारस का करतो पेरणी यंत्रात, कारण की ह्या पेरणी यंत्राची ॲडजस्ट ही काय ॲक्युरेट दीड किलो उचलायला असं बी काय नसतं. त्याची ती ॲडजस्ट बघण्यात करण्यातच अर्धा एकराचं रान होऊन जातं, त्याला बी समजत नाही पेरणाऱ्याला, मला समजलं नाही मग बाकीच्याला मला बी तसं म्हणायला सगळी प्रॅक्टिसची काम असते ती. पण काय होत असतं, ही जी खड्डा असते या पेरणी यंत्राचं शकरापाशी बसणार, या खड्ड्यात अर्धा किलो बी एक्स्ट्रा राहतं. ती दड म्हणजे ती वापरता बी येत नाही आणि पेरता बी येत नाही. त्यामुळे आपण एक एकरासाठी ज्या ट्रॅक्टरच्या पेरणीला दोन किलो बियाची शिफारस करतो.
ठीक आहे, तर पेरणीच्या या तीन पद्धतीपैकी हा एक डेमो या ठिकाणी त्यांनी दाखवलेला आहे आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने कशी पेरणी करावी ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेले आहे. ठीक आहे सर, अतुल सर धन्यवाद.
धन्यवाद.
न्यूज वन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्र.